नमस्कार, मी सुजाता. मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये याच दरम्यान जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात खूप पेटलेला होता. त्यावेळेला समाजातील वेगवेगळ्या घटकांना, मग ते राजकीय नेते असतील, पक्ष असतील, आंदोलनकर्ते असतील, यांना दम है तो प्रश्नांची उत्तरे द्या या अनुषंगाने मी एक व्हिडिओ यूट्यूबवर पब्लिश केला होता. आता 2025मध्ये त्याच अनुषंगाने परत एक व्हिडिओ पब्लिश करावा अशी परिस्थिती आहे, कारण डिसेंबर 2024मध्ये पहिल्या आठवड्यात मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या केली गेली त्याच्यामुळे अनेक प्रश्न समाजाच्या समोर एक जनता म्हणून जेव्हा समोर येतात त्यावेळेला परत हे प्रश्न विचारण्याची गरज भासते. मुळात म्हणजे ही हत्या जी केली गेली, हत्येची अनेक प्रकरणं आपण ऐकतो, बघतो, कुठेतरी वैर असतो, कुठेतरी स्वार्थ असतो, कुठेतरी वेगळी काहीतरी कारणं असतात. पण ज्या प्रकारे ही हत्या केली गेली, म्हणजे जे टॉर्चर त्यांना सहन करायला लागलेलं आहे 3 तासात, ते कुठल्या यूट्यूबवरच्या व्हिडिओमध्ये म्हणा, बातम्यांमधून म्हणा, कुठल्या लेखांमधून म्हणा, जेव्हा वाचण्यात आलं त्यावेळेला अक्षरशः हृदयाचा थरकाप उडाला. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. हत्या एका गोळीने सुद्धा होते हो, पण एवढी जर का टॉर्चर करताना आम्हाला आनंद मिळत होता, या मानसिकतेचे गुन्हेगार जर का या समाजात मोकाटपणे बिनदिक्कत फिरू शकत असतील तर त्या लोकशाहीवर सर्वात मोठं चिन्ह उभं राहतं की मग इथे कोण सुरक्षित आहे. मुळात म्हणजे ज्या गुन्हेगारांनी हा खून केलेला आहे त्यांची हे का पहिला गुन्हा नाही आहे, त्यांच्या मागे गुन्ह्याची फार मोठी पार्श्वभूमी आहे, त्याच्या मागे राजाश्रयसुद्धा आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाचे नेते असू देत किंवा कुठली संघटना असू दे, अख्खा पक्ष असू दे, या अशा गुन्हेगारांना आपल्या स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कुठल्या वैयक्तिक असं मी म्हणणार नाही, पण पक्षाच्या कार्यासाठी या अशा लोकांना जर का राजाश्रय मिळत असेल आणि त्या अनुषंगाने ते जर का स्वतःचा एखादा स्वार्थ साधण्यासाठी अशा टोकाची भूमिका घेऊन एखाद्याची अशी निर्घृण हत्या करत असतील तर प्रश्न उभा राहतो की मग संतोष देशमुख यांच्या हत्येमागे दबलेली पोलीस यंत्रणा, हतबल आणि निष्प्रभ असलेली न्याय आणि कायदा सुव्यवस्था यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी ज्यांच्या मार्फत या गुन्हेगारांना असा आश्रय दिला जातो, कुठेतरी पाठिंबा दिला जातो, कुठेतरी त्यांच्यावर एक आशीर्वादाचा हात दिला जातो, हे सगळे संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटतं का? किमान मला तरी तसंच वाटतं.
या अनुषंगाने जेव्हा बीड जिल्ह्याची वस्तुस्थिती आमच्यासमोर येते की जी आम्हाला आधी माहिती नव्हती, ती थरकाप उडवणारी तर आहेच, पण त्याहीपेक्षा आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की एकेकाळी आपण जेव्हा महाराष्ट्र हा प्रगत जिल्हा, प्रगत राज्य म्हणत होतो, तेव्हापासून बीड हा जिल्ह्याला गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. ही गुन्हेगारीची पार्श्वभूमी आत्ताची नाही आहे, या 1-2 वर्षातली, गेले अनेक वर्षाची ही पार्श्वभूमी आहे. मग त्यावेळेला त्या सरकारमध्ये असलेले आणि त्यावेळेला विरोधक म्हणून सुद्धा असलेले कुठलेही राजकीय नेते असू देत, राजकीय पक्ष असू देत, जे डोळे असून आणि मेंदू असून सगळं शाबूत असून जर का नुसतं हे बघत बसले असतील तर आता तुम्हाला महाराष्ट्राचा बिहार होतोय का किंवा बिहार झालाय का हा प्रश्नाच विचारण्याचा अधिकारच उरत नाही. कुठल्या बेसिसवर तुम्ही बिहारला हा या कटघरात उभं करता? ज्या वेळेला की ही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे हे माहिती असताना त्यावेळेला तुमच्या मनात हा प्रश्न नाही आला की एक वेळ अशी येईल की या बीड जिल्ह्याचा बिहार होऊ शकतो, हे तेव्हा नाही वाटलं. आज अचानकच तुम्ही झोपेतनं जागे झालात आणि हा प्रश्न विचारायला लागलात की महाराष्ट्राचा बिहार होतोय का? कुठल्या बेसिसवर तुम्ही महाराष्ट्राचा बिहार होतोय का हा प्रश्न विचारताय? ज्या राज्यात खुलेआम जिथं खंडणी असू दे, अपहरण असू दे, बलात्कार असू दे, लहान मुलींवरचे अत्याचार असू दे, हिट अँड रनच्या केसेस असू दे, कोणी येतंय कोणालाही धमकावतंय, उद्योजक जिथे सुरक्षित नाहीत. मग आता महाविकास आघाडीच्या काळात फार लांब जायला नको, 5 वर्षाच्या काळात ज्या घटना घडल्या त्यावेळेला या नेत्यांना वाटलं नाही महाराष्ट्राचा बिहार होतोय का म्हणून? आज तुम्हाला अचानक कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करायला लागला तुम्ही. तुमच्या काळातल्या या सगळ्या यंत्रणांवर जेव्हा प्रश्नचिन्ह उभं राहतं त्यावेळेला तुम्हाला तो बिहार कसा काय तुम्ही विसरलात? मग आता या दम हे तो या प्रश्नाची उत्तरं द्यायची तुम्ही. पालघरची घटना असू दे, सुशांत सिंग राजपूत असू दे, दिशा सालियान असू दे, अगदी एक PI उद्योजकाच्या घराच्या बाहेर जिलेटिनच्या कांड्या ठेवतो त्यावेळेला तुम्हाला बिहार आठवला नाही वाटतं. अर्णब गोस्वामीसारख्या पत्रकाराला 40 पोलीस जातात, AK-47 त्याच्यातले एक जण घेऊन जातो आणि त्याला अटक करतो, तो काय मोठा अतिरेकी एका गुन्हेगार आहे, त्यावेळेला तुम्हाला बिहार नाही आठवला. रिपब्लिक चॅनलचे 2 पत्रकार जेव्हा कर्जत फार्मची त्यांना कुठेतरी काहीतरी एक संशयास्पद कुठली तरी गोष्ट वाटली असेल, म्हणजे अजून त्या हद्दीमध्ये त्यांनी पाऊलसुद्धा ठेवलेलं नसताना केवळ ते चौकशी करतायत म्हणून त्यांना अटक केली जाते. त्यांना तिथे टॉर्चर केलं जातं का नाही हे माहिती नाही, पण कित्येक दिवस त्यांना तिथे डांबून ठेवलं जातं आणि नंतर ते प्रकरण दाबलं जातं. त्याच्यात एक अनुज नावाचा पत्रकार होता.
ज्याला या घटनेमध्ये पकडलं गेलं पोलिसांकडून. काय गुन्हा होता त्याचा? एखाद्या पत्त्याची चौकशी करणं हा या राज्याचा गुन्हा आहे आणि तुम्ही त्यांना लगेच आत टाकलं तिथे. त्यावेळेला बिहारची आठवण झाली नाही वाटतं कुठल्याही राजकीय नेत्याला. मग त्यावेळी महाविकास आघाडीचे नेते कसे डोळे मिटून गप्प बसून हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बसला होता तुम्ही, तेव्हा बिहार होतंय असं वाटलं नाही तुम्हाला? ही बीड जिल्ह्याची जी पार्श्वभूमी आहे ही आजची नाही आहे, अनेक दशकांची त्याला जर का कुठेतरी गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. त्यावेळेला विरोधक असू दे नाही तर सरकारमधले असू दे, त्यावेळेला ही गुन्हेगारी कुठे जाऊन ठेपणार आहे हा प्रश्न तुम्हाला तेव्हा नाही भेडसावला. आज तुम्ही कुठल्या बेसिसवर तुम्ही बिहारकडे बोट दाखवताय हो? जेव्हा बिहारकडे बोट दाखवताना तेव्हा तुमचीच तीन बोटं तुमच्याकडे आहेत हे विसरू नका. एकेकाळचं जे प्रगत राज्य आपण जेव्हा म्हणत होतो त्याच वेळेला कुठेतरी एका जिल्ह्यात हे गुन्हेगारीचं रोप फोफावत होतं, त्याच्याकडे तुम्ही कानाडोळा कसा केलात? का त्यावेळेला प्रत्येकच राजकीय पक्षाचा त्याचा कुठे ना कुठेतरी हातभार होता आणि कुठे ना कुठेतरी राजकीय स्वार्थ होता म्हणून सगळं आलबेल होतं आणि सगळं चालू होतं का? आणि आज अचानक तो रोपट्याचं जेव्हा वृक्ष झाला आहे त्यावेळेला तुम्हाला त्याचं गांभीर्य लक्षात येत आहे. कारण कित्येक लोकप्रतिनिधी असे आहेत की त्या कित्येक दशकांपासून आहेत, 4-4 5-5 टर्म तिथे आमदार राहिलेले आहेत. मग त्यावेळेला ही वस्तुस्थिती समोर आणावीशी नाही वाटली तुम्हाला? आज अचानक महाराष्ट्र राज्याच्या बिहार होण्याची तुम्हाला भीती वाटायला लागली तर करण्याची पाळंमुळं हे कुठे ना कुठेतरी तुम्ही ज्या प्रत्येक गोष्टीकडे काना डोळा केलेला आहे त्यामुळेच ती फोफावलेली आहे, तेव्हा याला तुम्ही पण तेवढेच जबाबदार आहात असं नाही वाटत आहे का तुम्हाला? मुळात म्हणजे पोलीस स्टेशनपासनं 5 किलोमीटरच्या हद्दीत ती गाडी फिरते आणि त्या एका व्यक्तीवर अनेक लोक मनाने येईल तसे अत्याचार करतायत आणि ते करताना ते म्हणतायत आत्ता की त्याला आम्हाला आनंद होत होता. मग अशी गलिच्छ मानसिकता, अशी खालच्या दर्जाची मानसिकता ज्या गुन्हेगारांची आहे ती बिनबोभाट इथं फिरतातच कशी? हा सरकारी यंत्रणेवरचा माझा पहिला प्रश्न आहे की याचं उत्तर द्यायचं आहे की असे गुन्हेगार या राज्यात मोकाट कसे काय फिरतात आणि कोण फिरू देतं त्यांना, कुणाचा आश्रय आहे? मग असं जर का असेल तर संतोष देशमुख यांच्या हत्येला या सगळ्या सरकारी यंत्रणा ज्यांनी या गुन्हेगारांना अभय दिलेले होतं इतक्या दिवसांचं, ते सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. मग असं राज्यात कोण सुरक्षित राहिलो?
पालघरची जी घटना घडली ती सुद्धा प्रश्नचिन्ह उभं करणारीच होती की त्यावेळेला कसं काय, म्हणजे मला भाजप आणि एकूणच जे विरोधी पक्षात होते, महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि भाजप आणि इतर पक्ष जे विरोधकात होते, अगदी मनसेसुद्धा, तेव्हा तुम्ही का कोणी प्रश्न नाही विचारले? का गदारोळ नाही उठवून दिलात? का न्यायाची मागणी नाही केलीत? आत्ता जसं हे विरोधक सरकारच्या विरोधात हे प्रकरण धसाच लावून ठेवतायत की तिथं न्याय मिळायला पाहिजे, आणि बरोबर आहे, त्यात काही गैर आहे असं नाही, पण आजच्या या गुन्हेगारीला राजाश्रय तुमचाही कधी काळी होताच की. त्यामुळे प्रश्नचिन्ह सरकारमध्ये असू दे किंवा विरोधक असू दे, सर्वांवरच आहे. आणि या सर्व ढासळलेल्या परिस्थितीला हे सगळे राजकीय पक्ष आणि राजकीय नेते जबाबदार आहेत, ज्यांनी ती गुन्हेगारी फोफावताना कानाडोळा केलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला महाराष्ट्राचा बिहार होतोय का हा प्रश्न विचारायचा अधिकार उरत नाही, कारण तुमच्यासारखेच लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय. जेव्हा गुन्हेगारांना राजाश्रय कुठेतरी मिळायला लागतो, एखाद्या पक्षाचं, एखाद्या नेत्याचं कुठेतरी पाठबळ, एखाद्या नेत्याचा आशीर्वाद मिळायला लागतो, तेव्हाच ही गुन्हेगारी वाटेल तशी फोफावायला लागते. दहशतीच्या माध्यमातून जर का लोकप्रतिनिधी म्हणून कोणी निवडून येत असतील तर तिथल्या राज्याचा, तिथल्या जिल्ह्याचा, तिथल्या एखाद्या गावाचा, शहराचा विकास होणं केवळ अशक्य आहे. पण याला एक गोष्टसुद्धा जबाबदार आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना निवडणुकीपासून, उभं राहण्यापासून सुद्धा दूर ठेवा याची कुठलीही तरतूद आपल्या संविधानात नाही. शिवाय आपण काय मानतो, जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही, आणि लोकप्रतिनिधींवरचे आरोप तर कधी सिद्धच होत नाहीत आपल्या देशात. बघा जुनी उदाहरणं. समस्त जनता, जेव्हा करोडोंची जनता सुशांत सिंग राजपूतच्या न्यायासाठी लढतीये, का लढायला लागतं? ही लाजीरवाणी गोष्ट नाही वाटत की करोडो लोकांना न्यायाची मागणी करायला लागतीये, तरीसुद्धा यंत्रणा जेव्हा राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे भाजपचं सरकार असूनसुद्धा जर का तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर हा तुमच्या विश्वासार्हतेवरचा मोठं प्रश्नचिन्ह उभं करणार आहे या पुढच्या भविष्यात. हे भाजपनी आत्ताच लक्षात घेणं गरजेचं आहे. महायुतीच्या काळात devendrafadnavis यांनी आश्वासन दिलेलं होतं की दिशा सालियनच्या केसमध्ये न्याय दिला जाईल. कुठे तो SITचा रिपोर्ट? आता SIT आमच्या दृष्टीने एक बसलेली समिती, SIT बसलेली सीट, बस एवढंच आम्ही समजतो. ती काय काम करते असं आम्हाला तरी काय दिसत नाही. कारण या तपास यंत्रणा जोपर्यंत यांच्यावर राजकीय पक्षांचा, राजकीय नेत्यांचा अंकुश असेल, हस्तक्षेप असेल, त्यावेळेला हे निष्पक्षपणे त्याची कारवाई करू शकतील असा आम्हाला अजिबात विश्वास वाटत नाही.
ज्या ज्या गुन्ह्यांमध्ये कुठला तरी नेता, कुठला तरी पक्ष, कुठला तरी अधिकारी डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली इन्व्हॉल्ड आहे, अशा वेळेला न्याय देण्याच्या ऐवजी कुठेतरी राजकीय पक्ष जर का स्वतःच्या फायद्यासाठी तडजोडी करण्यासाठी वापरत असतील तर ते लोकशाहीला काळीमा फासलेलं आहे. तुम्ही या लोकशाहीबद्दल आम्हाला कधीही आदर वाटू शकत नाही. या सगळी लाजीरवाणी परिस्थिती आहे, ही हतबलता आहे या लोकशाहीची की जिथे खुलेआम हे असे गुन्हे घडतात. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला सुरक्षिततेचा अधिकार असतो, न्यायाचा अधिकार असतो. या दोन्ही घटना जेव्हा इथं घडतानाच दिसत नाही आहेत या महाराष्ट्रात, तिथं आपण कुठे लोकशाही बळकट आहे असं तुम्ही म्हणताय? मी तेव्हाही म्हणलं होतं की गढूळतेकडून गलिच्छतेकडे आपली वाटचाल सुरू झालेली आहे. आणि हो, आपली महाराष्ट्र राज्याची जी वाटचाल आता चालू आहे ती गलिच्छतेकडेच आहे. कारण वाटेल तशी गुन्हेगारी फोफावत चाललेली आहे आणि त्याच्यावर अंकुश ठेवायला कुठेतरी कायदा सुव्यवस्था आणि पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्था हतबल आहेत किंवा पुरेशा पडत नाही आहेत. याला कारण असं आहे की वर्षानुवर्षाचा जो राजाश्रय या गुन्हेगारीला मिळालेला आहे त्याचं जेव्हा रोपटं होत होतं तेव्हाच त्याला रोखणं गरजेचं होतं. त्याचा वटवृक्ष झाल्यावर आता ती सरकारच्या आणि सगळ्या राजकीय पक्षांच्या डोई जड झालेली आहे. आपल्याला आपल्या आकाचा कुठेतरी आशीर्वाद आहे म्हणल्यावर स्वतःच्या स्वार्थासाठी आपला माणूस, आपला नेता, आपला पक्ष आपल्या पाठीशी उभा राहणार आहे म्हणल्यावर ही अशी गुन्हेगारी फोफावते आणि गुन्हेगार वाटेल त्या थराला जाऊन गुन्हा करायला प्रवृत्त होतात. मराठवाड्याचे इतके वर्षाचं जे डोळ्यासमोर आमच्या चिन्ह कुठेतरी चित्र असं होतं की जिथे शेती हा व्यवसाय निसर्गाच्या लहरीवर आहे, जिथे उद्योगधंदे फारसे नाही आहेत, मग अशा ठिकाणी जर का त्या भागामध्ये तुम्हाला प्रगती दर्शवायची असेल किंवा कुठे काहीतरी उदरनिर्वाहाचे साधनं लोकांना द्यायची असतील, उपजीविकेची साधनं द्यायची असतील, तर उद्योजकांना संरक्षण देणं गरजेचं असताना तिथे खंडणीसारखे गुन्हे खुलेआम घडतात. हीच सरकारची सर्वात मोठी हार आहे, पोलीस यंत्रणेची हार आहे. तिथले जर का अधिकारी, त्या कंपनीतले अधिकारी, सुरक्षा रक्षक, तिथले मालक असतील, कोण डायरेक्टर पदावरचे असतील, CEO असतील, कोणीही असतील, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे जर का धमकावलं जात असेल तर त्यांनी त्यांचा उद्योग कसा काय करायचा आहे?
आणि मग केवळ उपजीविकेसाठी शिक्षणही नाही, शेतीही नाही म्हणल्यावर एकच उपाय उरतो, तो म्हणजे गुन्हेगारी. कारण ते करण्यासाठी तरुण केव्हाही कुठेही प्रवृत्त होत आहेत. ही वस्तुस्थिती आहे आज या महाराष्ट्राची. तेव्हा कृपा करून बिहारवर प्रश्नचिन्ह उभा करण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाही आहे. त्यामुळे कारण नसताना बिहारकडे बोट दाखवणं बंद करा. महाराष्ट्राची चाललेली जी ही वाटचाल आहे, जी गुन्हेगारीकडे आहे, जी गलिच्छतेकडे आहे, त्याला सर्वच पक्ष आणि सर्वच नेते जबाबदार आहेत. तेव्हा एकमेकांकडे बोटं दाखवणं पहिलं बंद करून टाका, कारण आमची जनतेची बोटं तुमच्याकडे आहेत. कारण या सगळ्या जबाबदार ही सगळी यंत्रणा जी पोखरलेली आहे आतमधून, मग ती भ्रष्टाचारामुळे असू दे किंवा दुसऱ्या कुठल्या तरी कारणामुळे असू दे, की एखाद्या पोलीस यंत्रणेला निष्पक्षपणे काम प्रामाणिकपणे करायचं जरी असेल तरी कुठून तरी वरनं आदेश त्याला येत असेल आणि ते प्रकरण डाबाईसाठी त्यातला कुठेतरी प्रवृत्त केलं जात असेल, मनाविरुद्ध त्याला काही गोष्टी कराव्या लागत असतील, तर तो का ती गुन्हेगारी मोडून काढण्याच्या फंदात पडेल? मग अशा या वातावरणात गुन्हेगारी वाढतच जाणार आहे. मग ही कशी तुम्ही रोखणार आहात? त्यामुळे प्रश्न असा येतो की यापुढे जनतेने आपला वचक या सरकारवर एकूणच, कारण प्रश्न असा निर्माण होतो, महाविकास आघाडीच्या काळात या ज्या घटना घडत होत्या किंवा एकूणच 75 वर्षाच्या काळात काँग्रेसनी जास्त वर्ष राज्य केलेलं आहे महाराष्ट्रावर. मग तिथे जर का फक्त मी काँग्रेसला जबाबदार धरणार नाही ऑब्व्हियसली, कारण जर का अशा काही घटना तिथे पहिल्यापासून घडत होत्या, गुन्हेगारीला कुठेतरी पाठबळ मिळत होतं सरकारी लोकांचं म्हणा, सरकारी यंत्रणेचं नाही आपण म्हणू शकत, पण कुठेतरी सरकारी यंत्रणांची हतबलता होती आणि राजाश्रय तिथं मिळत होता. अशा वेळेला जे विरोधक गप्प बसलेले होते ते सुद्धा आजच्या ढासळलेल्या परिस्थितीला जबाबदार आहेत. त्यामुळे ही जी गंभीर परिस्थिती आता निर्माण झालेली आहे तिथे एकमेकांकडे बोटं न दाखवता, कुठल्याही प्रश्नावर राजकारण न करता सर्वात पहिली गरज आहे या गुन्हेगारांचा बिमोड करणं. आणि आता न्यायव्यवस्थेला शेवटी मला एक प्रश्न विचारावा असं वाटतोय की जर का गुन्हेगार म्हणत असतील की हा गुन्हा करताना आम्हाला आनंद मिळत होता, मग तोच आनंद त्यांना शिक्षा देताना त्याच प्रकारे टॉर्चर करू तुम्ही देणार आहात? फाशीची शिक्षा ही फार सोपी शिक्षा आहे अशा गुन्ह्यांसाठी. जेव्हा त्यांच्या गोष्टी ऐकतो आम्ही सुशांत म्हणजे संतोष देशमुख यांच्यावर ज्या ज्या प्रकारे टॉर्चर केलं गेलेलं, त्याच्यामुळे हृदयाचा जिथं थरकाप उडतोय आणि जिथे हे गुन्हेगार म्हणतात आम्हाला आनंद मिळत होता, त्या मानसिकतेला जर का तुम्हाला लगाम घालायचा असेल तर ज्या प्रकारे त्यांनी देशमुखांचं टॉर्चर केलेलं आहे त्याच प्रकारे न्यायव्यवस्थेने आणि पोलिसांनी या गुन्हेगारांचं टॉर्चर करावं आणि जनतेला ते दाखवावं, तरच हा वचक बसेल की गुन्हेगाराला गुन्हा करायच्या आधीच ही जाणीव असायला हवी की आपला शेवट कसा होणार आहे. तो एकमेव आता मार्ग आहे की इथली गुन्हेगारी कशी काय तुम्हाला काबूत आणता येईल. अदरवाईज इथे गुन्हेगारी काबूत आणणं किंवा त्याचं पर्सेंटेज थोडंफार कमी होईल, पण त्याची ती धग आत्ता जी सामान्य लोकांना पोचतीये ती कमी करणं केवळ अशक्य आहे. कारण वर्षानुवर्ष जे खटले चालू असतात त्यामध्ये लोक जामिनावर सुटतायत, बाहेर येत आहेत, दुसरे गुन्हे करतायत. याचं प्रत्यक्षात मोठं उदाहरण आहे प्रदीप शर्मा यांचं, की जे स्वतः कधीतरी पोलीस अधिकारी होते, जे काही गुन्ह्याकरता आत तुरुंगात होते, त्यांच्यावरचा गुन्हा सिद्ध झाला, ते बाहेर आले. परत जेव्हा जिलेटिन कांडाच्या किंवा मनसुख हिरेनच्या प्रकरणात ते दोषी आढळल्यावर परत आतमध्ये ते जर का शिक्षेसाठी जात असतील तर हे प्रश्नचिन्ह उभं राहतं की अशा गुन्हेगारांना जामीन द्यायचा का? ज्यांच्यावर गुन्हा सिद्ध झालेला आहे त्यांना इतकी कठोर शिक्षा मिळायला हवी आहे की गुन्हा करताना माणसाने 10 वेळेला विचार करायला पाहिजे. हा एकच उपाय आता कुठेतरी दिसतोय. आणि जनतेसाठी मी म्हणेन की केवळ नुसते आपण मतदान करून गप्प बसू नका. उद्या आपल्या घरातला एक प्रामाणिक व्यक्ती ज्याला लोकसेवेसाठी जर का राजकारणात जायचं असेल आणि त्याचा संतोष देशमुख होऊ द्यायचा नसेल तर आत्ताच या विरोधात आवाज उठवायला सुरुवात करा. कारण प्रश्न असा येतो की हत्या कुठल्याही प्रकारे करू शकले असते ते, पण मग इतक्या निर्घृणपणे हत्या करण्याचं, इतकं टॉर्चर करण्याचं कारण काय होतं? कुठेतरी असं वाटतंय की संतोष देशमुख यांची पार्श्वभूमी अशी बघितली तर त्यांनी 3 वेळेला जरी ते सरपंच म्हणून निवडून आले असले तरी त्यांची फारशी मालमत्ता नव्हती. मग केवळ एक लोकसेवेचा ध्यास घेऊन जर का ते राजकारणात येऊ पाहत असतील काही तरुण आणि प्रामाणिकपणे जर का ते स्वतःची कामं किंवा स्वतःची ड्युटी पार करत असतील आणि ते कुठेतरी या खंडणीकारांच्या विरोधात ते जर का जात असतील तर परत असा दुसरा कुठलाही प्रामाणिक संतोष देशमुख निर्माणच होऊ नये यासाठी ही अशी निर्घृण हत्या केली गेली का काय, असा प्रश्न आता माझ्या मनात उपस्थित होतोय.
कारण खंडणीकर हे शेवटी कुठे ना कुठेतरी उद्योजकांच्या दृष्टीने जसं धोक्याचं आहे तरी सामाजिकदृष्ट्यासुद्धा खंडणी हा गुन्हा हा धोकादायकच आहे. कारण तिथे जे लोक कामं करतायत त्यांच्या उदरनिर्वाहाचाही तो प्रश्न आहे आणि त्यांच्या जीविताला सुद्धा अशा ठिकाणी धोका पोहोचू शकतो. त्यामुळे अशा गुन्हेगारांवर जर का तुमचा वचक नसेल तर या लोकांच्या बाबतीत उद्या कुठलीही दुर्दैवी घटना घडली तर त्याला सरकारी यंत्रणासुद्धा तेवढीच जबाबदार असणार आहे आणि त्यासाठी जनतेने आता यंत्रणेला जबाबदार धरणं गरजेचं आहे. त्यामुळे शिक्षेच्या तरतुदींमध्ये कुठेतरी आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. यासाठी तरी जनतेने आता आवाज उठवणं गरजेचं आहे. यासाठी हा व्हिडिओ आहे. संतोष देशमुखांना न्याय देणं गरजेचं आहेच, तो त्यांना मिळालाच पाहिजे, तो त्यांचा मूलभूत अधिकार आहेच. पण त्या अनुषंगाने येणारे गुन्हेगारीचे जे प्रश्न आहेत, उपजीविकेचे, उदरनिर्वाहाचे, उद्योजकांचे, तिथे काम करणाऱ्या लोकांचे, शिवाय खंडणीसारख्या किंवा बलात्कार असू दे, अपहरण असू दे, असे गुन्हेगारी ज्यांची पार्श्वभूमी आहे असे जर का गुन्हेगार मोकाट फिरत असतील तर तो सुद्धा सरकारी यंत्रणेवरचा फार मोठा प्रश्न आहे. या सर्व गोष्टींसाठी सरकारवर दबाव आणून आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे समस्त जनतेने कृपा करून जागरूक राहून सतर्क राहा आणि या अशा मुद्द्यांमध्ये आपण सरकारला सतत प्रश्न विचारणं आणि आपल्या मागण्या मान्य करून घेणं, मागण्या म्हणजे न्यायासाठी आणि आपली सुरक्षितता ही आपल्याबरोबर आपल्या जे काम करणारे आहेत, आपल्या समाजाच्या आजूबाजूला जे घटक आहेत, जे लहान मुलं आहेत, तरुण तरुणी आहेत, प्रत्येकाचीच सुरक्षितता ही प्राथमिकता असायला पाहिजे कुठल्याही सरकारची. यासाठी जनतेने आग्रही राहणं गरजेचं आहे. त्यामुळे परत सांगेन, सजग राहा, सतर्क राहा आणि सुरक्षित राहून स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा आपलं लक्ष असू द्या की कुठेतरी काहीतरी चुकीचं घडत नाही आहे ना, अशा ठिकाणी व्यक्त व्हायला शिका. नमस्कार.